संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. संपूर्ण राज्याला उद्यापासून खुशखबर. 12 जून गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षकांनी आपली जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडावी यासाठी शिक्षण विभागाने काही विशिष्ट बाबींवर लक्ष केंद्रित केले असल्याची माहिती समोर आली आहे. मुख्याध्यापकांच्या पूर्व परवानगीशिवाय गैरहजर राहणे, शाळेच्या वेळी पूर्वी शाळा सोडून जाणे, जेवणाच्या सुट्टीत गुपचूप निघून जाणे, मद्यपान करून शाळेत येणे, तंबाखू गुटखा सेवन करणे अशा प्रकरणात जे शिक्षक दोषी आढळून येतील त्यांच्यावर निलंबन, वेतन वाढ रोखणे किंवा सेवा समाप्त करण्यासारखी कठोर कारवाई केली जाणार आहे. यामुळे शिक्षकांनी आपली शारीरिक आणि मानसिक शिस्त कायम ठेवणे अत्यंत गरजेचे राहणार आहे. पुढील बातमी बघा. लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीला मिळाला. आता जून महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या या हप्त्याला गेल्या काही दिवसांपासून उशीर होताना दिसत आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्याच्या सुरुवातीला तर मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीला देण्यात आला. त्यामुळे आता जून महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. पुढील बातमी बघा. केंद्र सरकारने कच्चे पाम तेल, कच्चे सोयाबीन तेल आणि कच्चे सूर्यफूल तेलावरील मूलभूत सीमा शुल्क 20 टक्क्यांवरून 10 टक्क्यांपर्यंत कमी केले आहे. तेलावरील सीमा शुल्क कमी केल्यानंतर तत्काळ प्रभावी झालेल्या या निर्णयामुळे खाद्यतेलांच्या दरात 10 रुपयांनी घसरण झाली आहे. यामुळे ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. पुढील बातमी बघा. एकीकडे सरकार कॅशलेस व्यवहार करण्याचे आवाहन करते, परंतु आता UPI पेमेंटवरही शुल्क आकारण्याची तयारी मोदी सरकारने सुरू केली आहे. 3000 रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या व्यवहारांवर मर्चंट डिस्काउंट रेट आकारण्याची योजना आखली जात आहे. बँका आणि पेमेंट सेवा कंपन्यांना तांत्रिक आणि ऑपरेशनल खर्चाचा मेळ बसवण्यासाठी हे शुल्क आकारले जाणार असे सांगण्यात येत आहे. पुढील बातमी बघा. गेले काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर राज्यभरात आता पुन्हा मान्सून सक्रिय होणार आहे. महाराष्ट्रात मान्सूनचे पुन्हा आगमन होणार असून भारतीय हवामान विभागाने पुढील 5 दिवस मुसळधार पावसाचा अलर्ट दिला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार उद्यापासून राज्यात पावसाच्या धारा कोसळणार असून 12 जून ते 15 जून दरम्यान पावसाचा जोर वाढणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रातील काही भाग आणि मराठवाड्यासह पश्चिम किनारपट्टीवर पावसाळी गतिविधी वाढण्याचा अंदाज वर्तवला आहे. या काळात तीव्र हवामान आणि खूप मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे या भागातील रहिवाशांना हवामान विभागाने सावधानतेचा इशारा दिला आहे.